ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नामघोषात देह हा न्हाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नामघोषात देह हा न्हाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
विठूचा गजर, हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला. ज्ञानोबा!
गजर माऊलीचा गजर.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग, नाद नभी उधळला. गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः. आज या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा दिवस, आपल्या संपूर्ण जगताचं आराध्य दैवत, उपास्य दैवत, संपूर्ण वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की ते आमुचे कुळदैवत पांडुरंग, तुका म्हणे ज्याचे सनकादिका ध्यात, ते आमुचे कुळदैवत पांडुरंग. प्रत्येकाचं कुलदैवत कोणतं असेल, प्रत्येकाचं कुलदैवत कोणतं असेल, परंतु तुकोबराने जगाच्या पाठीवरती मानव मात्राचं कुलदैवत हे भगवान पंढरीनाथ परमात्मा आहे आणि त्या परमात्म्याच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा जो एक दिवस आहे, त्या आजचा दिवस, त्या उद्याचा दिवस तो आहे, पण त्या उद्याच्या दिवसाला हरिदिनी असं म्हणतात. तर काल निर्णय असेल, पंचांग असेल आणि उदाहरणार्थ आपल्या भाषेमध्ये कॅलेंडर असेल, त्याच्यामध्ये देवशयनी आषाढी एकादशी असं एक नाव ग्रथित केलेलं आहे. तर या ठिकाणी प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक वद्य पक्षातली एकादश असते आणि एक कृष्ण पक्षातली एकादश असते. तर आज या ठिकाणी ही देवशयनी आषाढी एकादशी, या देवशयनी या आषाढी एकादशी या शब्दाला देवशयनी असं का म्हणतात, तर त्याचं एकमेव कारण आहे, देव या शब्दाचा अर्थ आहे देव आणि शयनी या शब्दाचा अर्थ आहे झोपणे. या ठिकाणी संपूर्ण वारकरी संप्रदायातली वारकरी मंडळी ज्या दिवशी पौर्णिमेचा काला करून त्या ठिकाणी महाप्रसादाची लाई घेऊन आपापल्या स्वस्थानी परतात, त्या दिवसापासून तर त्या ठिकाणी 4 महिने त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत भगवान पंढरीनाथ परमात्मा हा पहुडलेला असतो अथवा झोपलेला असतो. म्हणून या ठिकाणी ही देवशयनी आषाढी एकादशी आहे. तर आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा कळमदरे या शाळेतील संपूर्ण शिक्षक वर्ग आणि या वर्गानं आपल्या भारतीय संस्कृतीला एक मान्यता देऊन कोण काय करत असेल, कोण काय करत असेल, याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आपल्या ह्या संपूर्ण बालमनांवरती वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार व्हावा, हे हिंदू धर्माची तत्व त्यांच्या कणाकणापर्यंत पोचावी या हेतून या ठिकाणी छोटीशी ही दिंडी सोहळा या ठिकाणी संपूर्ण शिक्षक वर्गाने आयोजित केला होता आणि याला संपूर्ण गावकऱ्यांनी भरभरून साथ दिली आणि या ठिकाणी माझंही सुद्धा आगंतुक अचानक येणं झालं. त्याबद्दल मला या सोहळ्यामध्ये सामील करून घेतल्याबद्दल संपूर्ण शालेय शिक्षण, पालकवर्ग आणि संपूर्ण बाल विद्यार्थी वर्ग यांच्या सर्वांच्या चरणी मी साष्टांग प्रणिपात करतो आणि माझ्या लांबलेल्या वाणीला मी पूर्ण विराम देतो.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग, नाद नभी उधळला. गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.